बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी उद्धव ठाकरेंनी सामनाला दिलेल्या मुलाखतीतून आणि मुलाखतीतून टाक छेडलेल्या बाणांवरून. ठाकरे ब्रँड हा लोकांनी बनवला असं उद्धव ठाकरे म्हणतात, तर ठाकरे ब्रँड संपवण्यासाठी आलेले पुसले गेलेत असा घणाघात जो आहे तो शिंदेच्या शिवसेनेवरती उद्धव ठाकरेंनी लगावलेला आहे. तर सोबतच शिवसेना एक आणि एकच होती, ती म्हणजे आपली शिवसेना आहे हे सुद्धा सांगायला उद्धव ठाकरे विसरलेले नाही आहेत. सोबतच शिवसेना नाव जे आहे ते दुसऱ्याला देण्याचा अधिकार निवडणूक आयोगाला नाही. सामनाला दिलेल्या विशेष मुलाखतीमध्ये उद्धव ठाकरेंनी हे वक्तव्य केलेलं आहे.
ठाकरे म्हणजे महाराष्ट्राची आणि मराठी माणसाची आणि अर्थातच हिंदू अस्मितेची ओळख आहे. तर ही ओळख पुसून टाकण्याचा जो कोण प्रयत्न करेल, आजपर्यंत अनेक आले आणि अनेक गेले, पुसू इच्छिणारे पुसले गेले किंवा जनतेने त्यांना पुसून टाकलं.
हम्म. पण असं काय आहे ठाकरे ब्रँडमध्ये?
आता ते मी कसं सांगू, ते आम्ही ते ते आम्ही कसं आम्ही ते आम्ही कसं सांगणार, हे जनतेने सांगायला पाहिजे.
ही तुमची तिसरी पिढी हा ब्रँड घेऊन राजकारणात आणि समाजकारणामध्ये आहे.
आता ज्या आज तर माझ्याकडे काहीच नाही आहे, तरीसुद्धा कुठेही गेलो तरी अत्यंत प्रेमाने आणि आपुलकीने लोक स्वागत करतात, बोलायला येतात, जे काही घडतंय त्याच्याबद्दल संताप व्यक्त करतात, हळहळ व्यक्त करतात. आणि म्हणूनच हा जो काही ठाकरे ब्रँड म्हणा, हा आम्ही नाही बनवलेला, हा लोकांनी स्वीकारलेला आहे.
आज तुमच्या मनामध्ये काय भावना आहेत जी महाराष्ट्रात किंवा देशात जी तुम्ही पाहताय, मी तुमच्या मनातली बात काय आहे?
ठाकरे हे वारे नाही आहेत.
हम्म.
आमची पाळंमुळं ही गेल्या कित्येक पिढ्यांपासून महाराष्ट्राच्या मातीमध्ये रुजलेली आहेत, खोलवर गेलेली आहेत. अगदी जास्त पिढ्यांचा उल्लेख नाही केला तरी माझ्या आजोबांपासून, त्यांच्यानंतर शिवसेना प्रमुख मी आहे, आदित्य आहे, आता सोबत राज आलेला आहे. सदा सर्वदा ठाकरे म्हणजे एक संघर्ष, आणि हा संघर्ष मतलबी वाऱ्यांसाठी नाही तर समाजाच्या हितासाठी आम्ही करत आलोत.